नमस्कार सर्वांना. चला जय हिंद. ओके, चला येतो येतोय, काळजी करू नका ताईनो, तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय आणि लाईव्ह येतोय, आलेलो आहे. ठीक आहे, चला. अत्यंत महत्वाचं, सरकारने तिथं आता सर्वांची डोकेदुखी एवढी वाढवलेली आहे. पहिले तर तुमचं नारी शक्ती ऍप चालतच नव्हतं, आता चालायला लागले इकडून तिकडून. नवीन वेबसाईट आणली तर त्यात बी तुमचे नखरे आता वाढलेले आहेत. आता तुम्ही ते फॉर्म भरायचं लोकांचं बंदच करून टाकलंय. नवीन जी आर आणलाय आणि त्या जी आर लोकांच्या डोक्याला एवढा ताप दिलाय, आता परेशानी अजून परेशानी वाढलेली आहे. एक तर डॉक्युमेंट काढायला वेगळा वेळ लागलाय. काही ग्रामीण भागातल्या महिला अकाउंटच खोललं नाही अजून, कारण पॅन कार्ड त्यांचं पंधरा पंधरा दिवस झालं आलंच नाही, वीस वीस दिवस आलंच नाही. आलंय तर फॉर्म अप्रुव्हल झालेच नाहीये. फॉर्म अप्रुव्हल झाले तर पैसे चाले नाही. एक भानगडी आहे का? लय मोठ्या भानगडी आहे ताईनो दादा, एवढ्या मोठ्या भानगडी आहेत. आणि या भानगडीमध्ये या सरकारने पुन्हा एक नवीन भानगड आणलेली आहे. नवीन जी आर आणलाय, जो आज तुमचा जी आर आहे त्या जी आर ने सगळ्यांची डोकेदुखी वाढवलेली आहे. आता काय जी आर आहे, एका नमुन्याने तीस फॉर्म भरले त्या भामट्याने आणि सगळ्या बहिणीला डोक्याला ताप लावून टाकला. बघा, ज्या भामट्याने तीस फॉर्म भरले त्या भामट्यामुळं आता या सगळ्या बहिणीचे डोकेदुखी अत्यंत वाढलेली आहे. घर बसल्या घरात बसल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर, पीसीवर कुठेही फॉर्म भरू शकत होते, ते सरकारने आता सगळे बंद करून टाकले. ते धंदेच बंद करून टाकले. आता सरकारने काय केलंय, नको बाबा आता हे काय करेल, लोक एका चढ एक लोक आहेत, मेंटली लोक आहेत, काही टेक्निकल लोक आहेत, काय फ्रॉड करते सांगता येत नाही. आता हे फ्रॉड पूर्णपणे बंदच. आता एकमेव व्यक्ती अशी आहे ज्या व्यक्तीकडेच तुम्हाला फॉर्म भरायला मिळणार आहे. नव्याने जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, पुन्हा नव्याने भरायचा असेल तरीही तुम्हाला अंगणवाडी केंद्रातच जायचं आहे. त्याचा सविस्तर अधिकृतपणे जी आर सरकारने काढलाय. त्याच्यामुळे एवढी मोठी डोकेदुखी झाली या नवीन जी आर मुळे आणि मोठा बदल झालाय. आता हा बदल कशा संदर्भात आहे ते सुद्धा सांगणार आहे. फक्त एका तो नमुना कुठला आहे, तो साताऱ्याकडे आहे, त्याचं नाव सविस्तर आहे, आता इथं सांगत नाहीये, पण त्याच्या एका घोटाळ्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राच्या महिलेला हे भोगावं लागतंय. कारण तुम्ही घरात बसल्या बसल्या तुमच्या ओळखीचं कोणी असेल, घरातला व्यक्ती असेल ज्याला मोबाईल व्यवस्थित चालवता येतोय, तो मोबाईलवर फॉर्म भरू शकत होता. एखाद्या घरात लॅपटॉप असेल, पीसी असेल, कम्प्युटर असेल, घरात बसल्या फॉर्म भरू शकत होता. परंतु आता तुमचे फॉर्म भरणं संपूर्ण बंद करून टाकलेले आहे. कुठंच तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. आता सविस्तर फक्त आणि फक्त एकमेव ठिकाण त्यांनी केलंय. तुम्हाला सीएससी सेंटरला सुद्धा फॉर्म भरायचं बंद केलेलं आहे. सरकारने एकच ठिकाण ठरवलंय, ते म्हणजे आणि ते म्हणजे अंगणवाडी केंद्र. या अंगणवाडी केंद्राव्यतिरिक्त तुम्हाला आता कुठंच फॉर्म भरायला मिळणार नाही ताईनो दादानो. मा-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अत्यंत मोठा बदल झालेला आहे. चला सर, फॉर्म रिचेक होणार का? हो राहुल, होणार आहे, सांगतोय मी, संपूर्ण घेतोय, काळजी करू नका. ऑनलाईन फॉर्म नारी शक्ती दूत ऍप तर नवीन फॉर्म भरता येतच नाही, ते तर बंद झालंय. आणि नवीन जी वेबसाईट होती आपली, ती वेबसाईट सुद्धा पूर्णपणे बंद झालेली आहे. आता वेबसाईटवर गेला तर वेबसाईट ओपन होणार नाही.
आणि जर ओपन झाली तर त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार आहे ते सुद्धा सांगतोय मी. त्याच्यामुळे आता फॉर्म भरायची जी तारीख होती सरकारने ठरवली, तुम्हाला अगोदर एकतीस जुलै दिली ती, त्याच्यात वाढ केली एकतीस ऑगस्ट पर्यंत केली. आणि आता एक भामटा सापडा आहे, तीस फॉर्म भरलेत, त्याला सव्वीस ते सत्तावीस फॉर्मचे पैसे एकानेच लाटलेले आहेत, त्याच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, तो पकडला, तो प्रश्न वेगळा आहे. पण असे किती जण असू शकतील त्याच्यावर सुद्धा चालू आहे, त्यांची चेकिंग चालू आहे, चेकिंग त्यांची सुद्धा चालू आहे की एकाच अकाउंटवर पैसे आलेत का अजून, असे किती अकाउंट आहेत, असे किती व्यक्ती आहेत. चला आता त्या व्यक्तीचा असा राग आला काय सांगू तुम्हाला, त्याच्यामुळे आता अनेक महिलांना खूप मोठा पश्चाताप, म्हणजे त्या ठिकाणी आता खूपच मोठे परेशानी होणार आहे. आता तुम्हाला सगळ्याला जावं लागणार अंगणवाडी केंद्रात. तुम्ही कुठं राहता? शहराच्या ठिकाणी. मग बघा रे बाबांनो, अंगणवाडी केंद्र कुठे आहे टाका गुगलला. या शहरात राहतो का मी, समजा छत्रपती संभाजीनगर या शहरात राहतोय, टाका अंगणवाडी केंद्र कुठे आहे, टाका गुगलला, सर्च करा, पहा, तिथं जा फॉर्म भरायला, नव्या नव्याने फॉर्म भरायला. साधं सोपं होतं ना, मोबाईलवर भरा, आपलं जसं वाटत तसं फॉर्म भरू शकतो, पण ते बंद झाले. आता अर्ज करणं तुमचं पूर्णपणे बंद केलंय. मग राहिला प्रश्न, तुमचे पैसे येणार का? फॉर्म अप्रूव्ह झाले तुम्हाला दिसणार का वेबसाईटवर? चला आता तुमच्यापैकी कोणी आज वेबसाईटला भेट दिली होती का? मला कमेंट करून सांगा. तुमच्यापैकी कोणी आता जी आपली वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ह्या वेबसाईटला कोणी गेलं होतं का आज? कोणाचा फॉर्म अप्रूव्ह झालाय का? फॉर्मचा स्टेटस पाहिला? तुमच्यापैकी कोणी गेलं होतं का बाबांनो? तुम्हाला काय मेसेज आला ते पण मला एकदा कमेंट करा की सर असा मेसेज मला आला होता. तुम्हाला जर तिथं साईडच ओपन नाही झाली तो सुद्धा मेसेज करा, मी साईडवर गेलो होतो पण साईड ओपन झाली नाही. चला निदान सेतू सुविधा केंद्रावरच ऑप्शन द्यायला पाहिजे होतं. चला उर्मिला गवई, तुमचा फॉर्म झालाय का ताई? पैसे आलेत का तुम्हाला? चला बघूया, काळजी करू नका, सांगतोय मी तुम्हाला, ते पण घेतोय. ओके चला, अप्रुव्हल झालेले फॉर्म डबल भरावे लागणार का? अजिबात नाही. नेताजी गायकवाड, अप्रुव्हल झाला फॉर्म डबल कशाला भरताय? पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत, काळजी डबल भरू नका रे बाबा. नो ताईंनो, ताईंनो दादानो, डबल फॉर्म भरायचं सांगू नका कोणाला. फॉर्म भरलाय राहू द्या, ज्यांचे फॉर्म भरले ते ऑटोमॅटिक अप्रुव्हल तुम्हाला मेसेज येईल सरकारकडून. ओके, त्यामुळे तुम्ही त्याच्यात नवीन स्वतः बदल करू नका अजिबात. फॉर्म कुठं भरायचा सांगतो तुम्हाला मी. अधिकृतपणे जो जी आर आहे त्या जी आर मध्ये काय ते पण तुम्हाला सांगतोय. आता तुम्ही जर वेबसाईटवर गेला तर तुम्हाला अशा प्रकारे दिसतोय बघा ताईंनो दादा, दिसतंय का? नवीन अप्लिकेशन भरण्यासाठी नजीकच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करा. आणि खाली काही नाही, तुम्हाला काय येतंय खाली तिथं लॉग आउट करा. बस बस बस, संपला विषय. झाली तुमची वेबसाईट बंद झाली.
आता तर ती वेबसाईट ओपनच होत नाहीये. आता तुमची वेबसाईट सध्या ओपन होत नाही. जेव्हा ओपन होत होती तर तुम्हाला अशा प्रकारे जो ऑप्शन आहे नवीन अप्लिकेशन भरण्यासाठी नजीकच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करा असं येईल. ठीक आहे. लँग्वेज मराठी केली तर सप्टेंबर येणार आहे सतरा तारखेला. सतरा सप्टेंबरला तुमचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. काळजी करू नका. सर्वांचे प्रश्न घेतोय. चला सर, माझी मम्मीचा फॉर्म भरला आणि मला सबमिट झाला असा मेसेज आला होता, तर फॉर्म अप्रूव्ह झाला असणार का? अजिबात नाही. विजय जारवाल आहेत, अजिबात नाही. तुम्हाला जो एस एम एस आलाय फक्त फॉर्म तुमचा सबमिट झाल्याचा आलाय. तुम्ही फॉर्म दोन दिवसा अगोदर तीन दिवसा जर अगोदर भरला असेल त्याचा फक्त तो फॉर्म तुमचा सक्सेसफुली सबमिट झालाय म्हणून मेसेज आहे, अप्रुव्हलचा मेसेज नाही. विजय जारवाल बघा, तुम्ही जे म्हणताय ना सबमिट झाल्याचा मेसेज आलाय तर तो अप्रुव्हलचा मेसेज नसतो. तुम्ही कधी फॉर्म भरलाय मला कमेंट करा. विजय जारवाल कमेंट करा. साधारणतः तुम्ही तीन ते चार दिवसा अगोदर फॉर्म भरला असेल किंवा दोन दिवस अगोदर किंवा एक दिवस अगोदर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पहिला मेसेज येतो तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालाय, म्हणजे फॉर्म तुमचा यशस्वी भरलाय. त्याच्यानंतर मग तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज, तुमचा फॉर्म अजून अप्रुव्ह झालेला नाहीये. कळतंय का तुम्हाला? हा, मला कमेंट करा की तुमचा फॉर्म तुम्ही कधी भरलाय ताई. चला, पंकज आहे सर, एका किरण दुकान जी आर काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात आहे. अंमलबजावणी सुधारणा करायची, अंमलबजावणीमध्ये काय करायचं तुम्हाला सुधारणा करण्यासंदर्भात हा जी आर आलेला आहे. आणि हा जी आर अनेक एका व्यक्तीने तीस फॉर्म भरले, त्याच्यामुळेच हा जी आर नवीन सरकारने काढलेला आहे. कधीच आहे बाबांनो, आजची तारीख किती आहे? सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचा जी आर आहे. इथं दिसतंय का तुम्हाला? मी गोल केले सहा सप्टेंबरला दिसतंय. हा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात म्हणजे सरकारने अनेक क्षेत्रामध्ये हा फॉर्म भरण्यासाठी सर्वांना मुभा दिली होती. सर्वांना जनरल ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो मुलगा, ती ताई, तो दादा सुद्धा घरी बसल्या फॉर्म भरू शकत होता, परंतु आता त्यांनी सरकारने ही सुविधा काढून घेतलेली आहे. तुमचे पैसे आले नसतील काळजी करू नका, पैशाची सुद्धा सरकारने जाहीर केली. फक्त या जी आर मुळे अनेकाचे डोकेदुखी वाढणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डोकेदुखी होणार आहे या जी आरच्या संदर्भामध्ये. कारण आता एखादा व्यक्ती शहरात राहतोय, कुठं अंगणवाडी केंद्र शोधायचंय, कुठं जायचंय, ठीक आहे, खूप मोठे प्रॉब्लेम. अंगणवाडी सेविकाला सुद्धा अजून त्या ठिकाणी याची या संदर्भात माहिती मिळालेली आहे का नाही अजून सांगता येत नाही. चला, अं, कोण आहे ज्योती सर, एक सप्टेंबरला फॉर्म भरलाय, मावशीचा मेसेज नाही आला, फॉर्म भरायचा मग अंगणवाडी सेविकाकडे भरावे लागेल.
ज्यांनी फॉर्म भरले आहेत काय प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्हाला मेसेज आलाय का आणि तुमचं जर स्टेटस दिसतं की एकदा चेक करा. शक्यतो तुमची वेबसाईट चालू होत नाही. आता आपला हा जो व्हिडिओ आहे ना ताईनो दादानो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, तुझं व्हॉट्सअपचं चॅनल आहे ते जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा, टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. कारण की ज्या कुठल्या तुमच्या सरकारच्या योजना असणार आहे त्या तुम्हाला संपूर्ण तिथं माहिती मिळणार आहे, कशा प्रकारे फॉर्म भरायचा काय आहे, कुणाला अनुदान भेटणार आहे, कसं करायचंय, संपूर्ण डिटेल जे काही डॉक्युमेंट लागतात, कागदपत्र लागतात तुम्हाला तिथून ते डाउनलोड सुद्धा करता येणार आहे. त्याच्यामुळे आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे जॉईन करा, टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. त्याची लिंक ऑलरेडी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ताईनो दादानो दिलेली आहे. सर मी एकतीस ऑगस्टला फॉर्म भरला होता, किती पैसे येणार? चार हजार पाचशे येणार. ज्यांनी फॉर्म एकतीस ऑगस्टला भरलाय किंवा त्याच्या अगोदर भरलाय त्यांनाच चार हजार पाचशे येणार. ज्यांनी एक सप्टेंबरला भरलाय त्याला फक्त पंधराशे रुपये येणार आहे. म्हणजे तुमचा एक दिवसाचा लॉस हा तुमचे तीन हजार रुपये घेऊन जाणार आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीने एकतीस ऑगस्टला फॉर्म भरलाय त्याला चार हजार पाचशे मिळतील आणि एका व्यक्तीने फक्त एक दिवस लेट केलाय, एक सप्टेंबरला फॉर्म भरलाय, त्याला फक्त पंधराशे रुपये त्याच्या खात्यात येणार. किती रुपये? फक्त पंधराशे रुपये. ठीक आहे, चला बघा, राज्यातील प्रस्तावनामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी ही योजना राबवलेली सरकारने. कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात आहे. एक जुलै पासून याची अंमलबजावणी झालेली आहे. शासन निर्णय जो तुमचा आहे दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थी आहेत त्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. कारण अगोदर तुमची एकतीस ऑगस्ट लास्ट डेट होती, लास्ट तारीख होती, शेवटची तारीख होती. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. म्हणजे बघा, अकरा प्राधिकृत व्यक्तींना, ज्यामध्ये तुमच्या अंगणवाडी सेविका आहे, ग्रामसेवक आहे, वेगवेगळे व्यक्ती होते, त्यांनी मोबाईल फॉर्म भरला ते सुद्धा. आता बघा, हा शब्द प्रयोग महत्वाचा आहे. आता आता नव्याने फॉर्म भरण्याला सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या ही मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात, फक्त अंगणवाडी केंद्रात शब्दप्रयोग काय, फक्त फक्त हा शब्द आहे, कुठं? अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविके मार्फतच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय जो आहे हा शासन निर्णय काय बघा, शासन निर्णयामध्ये काय इथं बघा, हा शासन निर्णय दिसतोय का इथं? आता त्याचा ठळक त्या दोन बाब केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत बघा ताईनो दादानो, हा अत्यंत महत्वाचा, कारण एका व्यक्तीच्या नालायकपणामुळे हा सर्वांना भोगावं लागतंय आणि पर्याय नाही, गव्हर्नमेंटकडे सुद्धा पर्याय नाही. व्हॉट्सअपची ग्रुप ताई तेजस या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, ती जॉईन करा सर्वजण. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा, टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. लिंक ऑलरेडी मी दिलेली आहे बरं का, काळजी करू नका, तुम्हाला संपूर्ण घेतो. एकदा हा जी आर एकदा वाचू द्या, काय नेमकं सांगायचंय आणि तुम्हाला सुद्धा त्या संदर्भामध्ये काही माहिती द्यायची मला. ठीक आहे, चला चला व्हॉट्सअपचे आहे बघा, कमेंट आहे, व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, चॅनल आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, एकदा चेक करून घ्या. आता इथं महत्वाचं बघा, दोन निर्णय अत्यंत महत्वाचे. एक निर्णय बघा, शासन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास दिलेली आहे. रोजीच्या जो दोन तारखेला जो शासन निर्णय झाला त्याच्यात काय तारीख तुमची वाढवली, नवीन जी आर आला त्याच्यात तुमची एकतीस ऑगस्ट जी तारीख होती ती तीस सप्टेंबर पर्यंत वाढवली आणि त्याला मान्यता देण्यात. आणि या योजनेअंतर्गत शासन निर्णय जो आहे आता याच्या संदर्भात बघा इथं तुम्हाला काय माहिती दिलेली आहे. बारा सात दोन हजार चोवीस आणि पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी आणि ग्रामीण म्हणजे तुमचा शहरी भाग आणि तुमचा ग्रामीण भाग, खेडे वस्तीचा भाग, भागातील बालवाडी असेल, बालवाडी सेविका ज्याला आपण अंगणवाडी सेविका म्हणतो, त्याच समूह संघटक सीआरपीएस असेल, सीआरपी असेल, दोन सांगतो त्या संदर्भात, मदत कक्ष प्रमुख असेल, ठीक आहे, आशा सेविका असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, अंगणवाडी प्रवेशिका असेल, ग्रामसेवक असेल आणि आपले सरकार सेवा केंद्र असेल, असे त्या ठिकाणी एकूण अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज करण्यासाठी काय केलं होतं सरकारने, प्राधिकृत केलं होतं, ज्याच्यामध्ये आपले सरकार केंद्रातर्फे तुम्ही स्वतः सामान्य व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी काय करत होतो, फॉर्म भरू शकत होतो. आता हा बदल केलेला आहे. आता काय केलंय, आता शासन निर्णयान्वये फक्त आणि फक्त ताईनो दादानो कोणाला अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृती देण्यात आलेले अधिकार आता रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयान्वये दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात आणि अंगणवाडी सेविका मार्फतच अर्ज स्वीकारण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता फॉर्म भरणं पूर्णपणे बंद झालंय, फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकाच तुमचा फॉर्म भरू शकणार आहे. हा अधिकृत तुमचा आज सहा सप्टेंबरचा ताईनो दादानो जी आर आहे. तुमचं जर कोणी त्या ठिकाणी असतील ज्यांचे फॉर्म अजूनही भरायचे राहिले असतील, आता त्यांना म्हणा अंगणवाडी सेविकेला भेटा जाऊ, कारण त्यांच्याशिवाय तुमचा फॉर्म आता भरणं शक्य होणार नाही आणि पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार नाही. चला, हा याने डोकेदुखी खूप वाढली, त्याच्यामुळे आता अंगणवाडी सेविका केंद्र अंगणवाडी सेविकाला हाताशी धरा आणि फॉर्म भरून घ्या. ताईनो दादानो, ही तुमची अत्यंत महत्वाची न्यू अपडेट होती, नवीन जी आर होता. हा जी आर सर्व लोकांचं डोकेदुखी ठरणार आहे. अनेक महिला आहेत त्यांची डोकेदुखी शंभर टक्के या जी आर मुळे ठरणार आहे. आता फॉर्म भरायचा आहे तुमच्या वेळेनुसार नाही, आता त्यांच्या वेळेनुसार तुम्हाला तिथं अंगणवाडी केंद्रात जावं लागणार आहे, कारण पर्याय नाही, पर्याय नाही. एक दोन भामटे, त्या दोन तीन भामट्यामुळे सगळ्यांना सजा आहे. ठीक आहे, एक कोटी साठ लाख पर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत, अजून साठ बासष्ट लाख आहेत ज्या महिलांना पैसे येत्या सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि त्याच्यानंतर बघा एक संख्या ही मर्यादित झालेली आता साधारणतः जुलैपर्यंत खूप महिलांनी फॉर्म भरले होते. त्याच्यानंतर अनेक महिला होत्या ज्यांनी ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलेत, परंतु अजून फॉर्म पात्र झाले नसतील तर काळजी करू नका, तुमचे फॉर्म सुद्धा तिथं पात्र होतील. अप्रूव्हल झाले नसतील त्यांनी काळजी करायची गरज नाहीये, त्यांनी नव्याने अंगणवाडीकडे जाऊन फॉर्म भरायची आवश्यकता नाही. बघा ज्या महिलेचे फॉर्म आता काय झालेलं आहे, अप्रूव्हल झाले नाहीये, त्यांना नव्याने फॉर्म भरायची आवश्यकता नाही. आणि ज्या महिलेचे फॉर्म तिथं रिजेक्ट झालेत, परमनंटली रिजेक्ट झालेत, त्यांनी सुद्धा आता अंगणवाडी सेविकेकडे जा. ताईनो दादानो, साधारणतः एक पन्नास ते साठ हजार महिला आहेत ज्यांचे फॉर्म सरकारने किंवा त्या ठिकाणी टेक्निकल स्टाफने काय केले, परमनंटली रिजेक्ट केले, त्यांना आता त्या ठिकाणी सुविधा मिळाली. तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जा आणि त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्या. तुमच्या कमेंट घेतोय मी, काळजी करू नका. हा अत्यंत महत्वाचा जी आर होता. मुख्यमंत्री या संदर्भात फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका शिवाय तुमचा फॉर्म आता कोणीही दुसरी व्यक्ती भरू शकणार नाही. आणि त्यांच्याकडे नवीन ॲप असेल, नवीन काहीतरी सुविधा सरकारने दिली असेल आणि त्यांनाच फक्त सरकारने ऍक्सेस दिले फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये. आणि लवकर तुमचे फॉर्म आता अप्रूव्ह होतील, कारण काय झालंय, मर्यादित ठिकाण झालंय अंगणवाडी सेविका. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचा दोन तासात एक तासात सुद्धा फॉर्म आता अप्रूव्ह होऊ शकतोय. चला, योगेश आहेत, बावीस जुलैला अप्रूव्ह झाला आहे आणि फॉर्म अजून पैसे आले नाही. योगेश येतील, पैसे येतील सतरा तारखेला येतील. चला पैसे चेक करा. दिनेश चौधरी अठ्ठावीस ऑगस्टला अप्रूव्ह झालाय पण पैसे आले नाही तर सतरा तारखेला येतील. दिनेश दिनेश योगेश. चला नेहा, असं न्यू अप्लिकेशन सांगा, माझी आई अंगणवाडीला आहे. चला हा न्यू अप्लिकेशन ताई नेहा, तुमची आई अंगणवाडी सेविका आहे का? ठीक आहे, तर आता सरकारने सांगितलंय हा अधिकृत जी आर आज आलेला आहे. शक्यतो अंगणवाडीपर्यंत अजून कुठला ऍप असेल, काही जे काही ऍक्सेस असेल मिळालं नसेल, पण उद्यापासून प्रोसेस सुरू होऊन जाईल. कारण जी आर आला याचा अर्थ त्यांना सुद्धा त्यांची मीटिंग घेतली जाईल, त्यांना सुद्धा सविस्तर माहिती दिली जाणार आहे आणि फक्त त्यांच्या मार्फतच आता हा फॉर्म भरता येणार आहे. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला कुठेही फॉर्म भरायला भेटणार नाही, ना सेतू सुविधा केंद्र, ना सीएससी सेंटर, ना मोबाईलवर, ना लॅपटॉपवर. कळतंय ताईनो दादांनो? हा चला.
सर अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरले होते, त्यांचे पैसे कधी मिळतील? शिंदे मिळतील बघा. आता सरकारने काय केलंय, हा जो जी आर काढलाय आणि तुम्हाला संपूर्ण अधिकार दिले फॉर्म भरायचे, तसं तुमचे सुद्धा पैसे जमा होतील आणि तुम्ही सुद्धा अंगणवाडी सेविका तुमच्या मार्फत सुद्धा तिथं प्रयत्न करा. त्या ठिकाणी तुमची जी काय त्या ठिकाणी केंद्र असतं, कमिटी असते, तुमची जी संघटना असते त्यांच्यातर्फे की आम्ही जे फॉर्म भरले हे आमच्या खात्यात कधी पैसे येणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे पाठवले, तीन हजार पाठवले, आता पुन्हा पंधराशे पाठवणार, पण आम्ही सुद्धा अंगणवाडी सेविका तुमच्या बहिणीचे आम्हाला आम्ही फॉर्म भरलेले अधिकार हक्काचे पैसे कधी येणार आहेत ते तुमच्या मार्फत सुद्धा तुम्ही मांडा. तसं सरकार सुद्धा शक्यता आहे तुम्हाला लवकर पैसे देऊ शकतो. अठ्ठावीस ऑगस्ट चला दिनेश येऊन जातील पैसे, चला ठीक आहे चला. अं, कोण आहे? प्रफुल्ल दीपक घुगे आहे. मी बावीस जुलैला फॉर्म भरून सुद्धा मला पैसे मिळाले नाही, फॉर्म अप्रूव्ह होऊन सुद्धा बँक आधार लिंक आहे, येऊन जाते. बघा दीपक घुगे एकदा चेक करा, कारण बँकेत तुमच्या दुसऱ्या एखाद्या तरी बँक नाही का आधार सीडिंग झाले त्याच्यात पैसे आले बघून घ्या, कारण बावीस जुलै खूप झाले. शक्यतो शक्यतो एखादा टक्का असे असतील ज्यांनी जुलै महिन्यात फॉर्म भरले आणि त्याचे पैसे आले नाही, त्यात तुमचा नंबर असेल. एकदा अकाउंट चेक करा पैसे आलेत का, आणि आधार सीडिंग वाला तेच अकाउंट आहे का ज्याला तुमचा आधार सीडिंग आहे बरं का, एकदा चेक करा. सर सव्वीस अप्रुव्हल सव्वीस ला अप्रुव्हल झालाय, मग आता परत भरायचं का? अजिबात भरायचं नाही, पुन्हा नका भरू. चला गायकवाड माझा पेंडिंग दाखवत आहे, काळजी करू नका, पेंडिंग दाखवतोय ना, नव्याने भरू नका, नव्याने कोणीच फॉर्म भरू नका, नव्याने कोणीही ताई दादांनो फॉर्म भरायचा नाहीये. ज्यांचे फॉर्म अजिबात भरला नाहीये त्यांनीच नव्याने फॉर्म भरायचा आहे. मी जुलै महिन्यात फॉर्म भरलाय तरीही पैसे आले नाहीये. वर्षाली पाटील जुलै महिन्यात भरलाय फॉर्म, तुम्हाला पैसे आले असेल एकदा चेक करा. जुलै महिन्यात फॉर्म भरला हे महत्वाचं नाहीये, तुमचा फॉर्म अप्रुव्हल कधी झालाय, अप्रुव्हल जर उशिरा झाला असेल तर शक्यतो तुम्हाला पैसे नंतर येतील. सतरा तारखेला, सतरा तारखेशिवाय पैसे तुमच्या खात्यात ताई दादांनो येणार नाही. चला अथर्व साळुंके दहा ऑगस्टला अप्रुव्हल झालाय आणि डेबिटी सतरा ऑगस्टला केलंय, पैसे अजून आले नाहीये. सतरा बघा, ज्या महिलेंना पैसे लवकर फॉर्म भरून सुद्धा आले नसतील तर एकदा अकाउंट चेक करा. काल काही महिलेला पैसे आले, आज काही महिलेला पैसे आले. तुम्हाला जर पैसे आले नसतील हरकत नाही, पण अकाउंट एकदा बॅलन्स चेक करा पैसे आलेत का. ठीक आहे, पैसे तुमचे येणार आहेत. तारीख ठरलेली आहे सतरा सप्टेंबर, त्याच्या दोन दिवस अगोदर पंधरा आणि सोळा आणि सतरा असे तीन दिवस तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ज्या कुठल्या ताई राहील त्या सर्व. नाही आले सर, मी बँकेला जाऊन चेक केलंय. सर दीपक घुगे आले नसतील काळजी करू नका. सतरा तारीख ठरलेली सरकारची, सतरा, पंधरा, सोळा आणि सतरा या तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यात जे पैसे आहेत ते पैसे जमा होतील. तुम्ही ताईनं दादांनो एवढे लाईव्ह आहात सध्या सर्वची सर्व. आपला हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे.
लाईक पटकन दिवशी लाईक करा. तुमचे जे काही ग्रुप असतील सर्व ग्रुपला शेअर करा, कारण अनेक महिलांना अजून सुद्धा माहिती नाही नव्याने फॉर्म भरायला आता अंगणवाडी सेविकेकडे जायचं का, तर त्या ताईंना त्या जाताना सीएससी सेंटरवाल्याकडे अनेक महिलांना मग सीएससी सेंटरवाल्याला अधिकार नाहीये, मग तो म्हटला मी भरून देऊ. त्याच्यापेक्षा तुम्ही हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, सर्व महिलांना माहित होईल की आता फॉर्म भरायला सरकारने बंद केलंय. फॉर्म फक्त तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडेच भरावा लागणार आहे, बाकी दुसऱ्या कोणाला अधिकार सरकारने दिलेले नाही. सामान्य व्यक्ती सुद्धा आता फॉर्म भरू शकणार नाही, कारण सरकारने सगळ्यांचे अधिकार काढून घेतलेत. फक्त अधिकार एकमेव दिलाय तो म्हणजे अंगणवाडी सेविकेला. चला वृषाली सर, मला कुठलाच मेसेज आला नाहीये. ठीक आहे ठीक आहे, चला हरकत नाही. काय तुम्ही फॉर्म भरलाय, अप्रूव्ह झालाय का तुमचा Vrushali? Savita Karande sir, Indian bank चालते का? चालते ताई, कुठलीही बँक चालते, फक्त त्या बँकेला तुमचं आधार सीडिंग असावं हा एकमेव त्याचा उद्देश. सर एक ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, पैसे आला नाही आहेस. चला देशमुख शक्यतो आले असतील, चेक करा एकदा, अकाउंट चेक करा. ठीक आहे, नसतील आले तर सतरा तारीख. चला बालू पवार आहेत सर, माझी काय ओपन होत नाहीये, साईट ओपन होत नाहीये का? ठीक आहे, साईट ओपन होत नाहीये, साईट बंद झाली. मी तुम्हाला तेच म्हटलं ना, साईट बंद झालेली आहे, वेट करा, साईट पूर्णपणे बंद झालेली आहे. चला काय आहे प्राजक्ता किचन, साईट इश्यू आहे तुम्हा, त्यामुळे मला फॉर्म काय भरता येत नाहीये, कधीपर्यंत फॉर्म भरू शकतो? ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरणं पूर्णपणे बंद झालेलं आहे. ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही, सरकारने बंद केले आता फॉर्म भरणं. तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर फक्त एकच पर्याय आहे, तो म्हणजे अंगणवाडी सेविकाला भेटायचंय आणि त्यांच्या मार्फत फॉर्म भरायचा आहे, अन्यथा तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. राहुल आहे सर, तीस फॉर्म त्यांनी कसे घेतले असेल, बँक लिंक का कसं केलं असेल, आहे. चला ते पण एक प्रश्न आहे, पण तो तो ऑलरेडी टेक्निकल वाला असेल, तो ऑलरेडी त्या ह्याच्यामध्ये कम्प्युटरमध्ये टेक्निकल असेल आणि त्याला सर्व गोष्टीची माहिती असेल. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांनी ही प्रोसेस केलेली आहे आणि त्याच्या प्रोसेसमुळे या सर्वसामान्य महिलांना त्रास झालेला आहे आणि होणार आहे आता, कारण अंगणवाडी सेवेकडे तुम्हाला सर्वांना फॉर्म भरायचे, असं घर बसल्या कधीही कुठल्या वेळेत तुम्ही फॉर्म भरू शकत होता, आता तुम्हाला त्यांच्याकडे जायचं आणि कंपल्सरी जायचं. चला ओके ओके, चला Airtel payment bank account opening करा, संदीप सोनार चालतं. चला एअरटेल पेमेंट बँक सुद्धा चालतं, ताईनो दादानो चालतं, हा एअरटेल पेमेंट बँक चालतं. संदीप सोनार ओके welcome. चला विजय जारवाल सर, मी वीस ऑगस्टला फॉर्म भरला होता तर अप्रुव्हल झाला असेल का, किती पैसे येणार? भरला होता आणि झाला असेल, तुम्हाला मेसेज आलाय का विजय? आणि तुम्ही त्या ठिकाणी चेक केलंय का अप्रुव्हलचा? जर झाला असेल अप्रुव्हल तर तुम्हाला सतरा तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होते ना. चला बालू पवार घेतली ना तुमची कमेंट, कुठली कमेंट आहे तुमची चेक करतोय, एकदा मोबाईलवर चेक करतोय, काळजी करू नका, सर्वांच्या कमेंट घेतोय. हा ठीक आहे, चला चला मी बँकेला जाऊन चेक केलं, आले नाही. चला परत भरायची आवश्यकता नाही.
हप्ता येऊन जाईल. नवीन हप्ता तुमचा जो पंधराशे तीन हजार आलेत ना तुम्हाला, आता राहिलेले पंधराशे पुढच्या हप्त्यात येणार आहेत. पुढचा हप्ता म्हणजे कधी येणार आहे? पंधरा तारखेचा, पंधरा सोळा आणि सतरा या तीन दिवसात पैसे. सर न्यू अप्लिकेशन सांगा, माझी अंगणवाडीला आहे. चला नवीन अप्लिकेशन जर भरायचं असेल तर ताईनो दादानो फक्त आता एकच पर्याय आहे, तो म्हणजे अंगणवाडी सेविकेला भरायचा आहे. अंगणवाडी सेविकेकडे तिथं जाऊनच तुम्हाला काय करायचं आहे, तो फॉर्म भरायचा आहे सविस्तरपणे. ठीक आहे, चला. चला अश्विनी आहेत दमाने, माझा फॉर्म अठरा तारखेला ऑगस्टला अप्रूव्ह झालाय सर आणि मला एकही लाभ नाही मिळाला, तुम्ही सांगा मी काय करणार? काय करू नका, फॉर्म अप्रूव्ह झाला असेल ना एकदा बॅलन्स चेक करा, आधार सीडिंग अकाउंट तेच आहे एकदा चेक करा आणि पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील, काळजी करू नका. ठीक आहे, सतरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील. आता एकही महिला अशी राहणार नाही ज्या महिलेला सरकारतर्फे पैसे मिळाले. सतरा तारीख म्हणजे सतरा तारीख सरकारचं खूप मोठं नियोजन आहे. चला सबमिटचा असेल जरा वेळ काळजी करू नका, तो सबमिटचा मेसेज अप्रूव्हल झाला नाही अजून. ओके चला, मडखा मराठी तडका रेसिपीवाले अठ्ठावीस ला अप्रूव्हल झाला आहे, डीबीटी लिंक आहे, पैसे चला येतील, पैसे सतरा तारखेला येतील. चला ज्या माणसाच्या बँकेत पैसे आले त्याचं आत काय आता काय होणार, बँकेत आले तर त्याचं काय होणार, त्याला आता सजा होणार त्या ठिकाणी, त्याच्यावर गुन्हा दाखल होणार, सरकारचा त्याने गैरवापर केलेला आहे. चला सचिन तीस तारखेला झाला. ओके, सरकारी नोकरीवाल्यांच्या बायका पण फॉर्म भरत आहेत, त्यांना पैसे आले आहेत. पूजा यादव, ओके, सरकारी नोकरीवाल्यांच्या बायका जर फॉर्म भरत त्यांना पैसे आले असतील तर सरकार वसूल करेल त्यांच्याकडून, तुम्ही काळजी करू नका. सरकार सरकारचे प्रयत्न करत आहे, त्यांचा टेक्निकल स्टाफ त्या कामाला लागलाय. ठीक आहे, ज्या नियमात अटीत बसत नाही त्यांचे पैसे सरकार वसूल करेल. सर्व फॉर्म परत चेक होणार का? हो, सर्व चेक होणार, काळजी करू नका, सर्व फॉर्म चेक होणार. रिजेक्ट फॉर्म कधी भरायचे? अंगण ज्योती आता अंगणवाडी सेवेकडे जा, नव्याने फॉर्म भरायचे असतील, तुमचा रिजेक्ट झालाय, आता अंगणवाडी सेवेकडे जा, तिथं तुम्हाला पर्याय मिळेल. आणि हा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, बघा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, तो व्हॉट्सअपचा ग्रुप दिलाय, तो जॉईन करा व्हॉट्सअपचा ग्रुप. ठीक आहे, तिथं तुम्हाला सर्व सरकारच्या योजना असतील त्याची माहिती मिळते, त्याचे व्हिडिओ असतील, त्याची लिंक असेल, त्याचं डॉक्युमेंट असेल, तिथून डाउनलोड करता येईल, नवीन जी आर असेल, जे काय असेल सर्व तुम्हाला मिळेल. ठीक आहे, चला ठीक आहे. चला नारी शक्ती ऍप मध्ये फॉर्म भरला होता, रिजेक्ट झाला आहे, नवीन फॉर्म भरण्याची संधी कधी मिळेल? अनिता पाटील आता अंगणवाडी सेवेकडे जाऊन तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे. चला रिजेक्ट ज्यांचे फॉर्म झाले ताईनो दादानो अंगणवाडी सेविकेला जा, त्यांच्याकडून तुम्हाला आता नव्याने फॉर्म भरायचा आहे. फॉर्म अप्रुव्हल बँक खाते होईल का तर चालेल का? काय म्हणता कमेंट पुन्हा करा. चला.
हे चुकीचं आहे असं म्हणताय तर शंभर टक्के आहे चुकीचं, पण त्याला आता पर्याय नाही. सरकारने जी आर काढलाय आणि आता तुम्हाला कुठंच फॉर्म भरता येणार नाही, फक्त अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला फॉर्म भरायचं तिथे दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकाशिवाय तुम्ही दुसरीकडे कुठंच फॉर्म भरू शकणार नाही ताई. ठीक आहे, काही नवीन अपडेट आहे, नवीन जी आर आहे, त्याच्यामुळे डोकेदुखी सर्वांची सर्वांची वाढलेली आहे. सर्व महिलांची डोकेदुखी खूप मोठ्या प्रमाणात वाढली. ठीक आहे, सर सत्तावीस ऑगस्टला भरला आहे, पैसे केव्हा येणार आहेत? सतरा तारखेला. चला ओके, चला सोमन जाधव आहेत, दोन ऑगस्टला फॉर्म अप्रुव्हल झाला आहे, तीन सप्टेंबरला आधार सीडिंग झाला आहे, ऍक्टिव्ह पैसे जमा होतील का? सुमन जाधव तुम्हाला सतरा तारखेला, पंधरा, सोळा किंवा सतरा तिन्हीपैकी एका दिवशी खात्यात पैसे तुमच्या येऊन जातील. ठीक आहे, चला ओके, तर थांबतो ताई दादा. ही अत्यंत महत्वाची अपडेट होती जी तुमच्या सोबत देणं अत्यंत गरजेचं होतं. कारण आता नव्याने फॉर्म भरताय तो फक्त अंगणवाडी सेविकेकडे जा. आणि हा आपला व्हिडिओ ताईनो दादांनो तुम्ही बघताय अत्यंत महत्वाचा आहे. सर्व प्रश्नाचे तुमचे उत्तर दिले जातात इथं. लवकर सर्वजण लाईक लाईक जेवढे तुम्ही लाईव्ह आहात लाईक करून द्या. जितकं जास्त तुम्ही लाईक करता हा ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत जाईल, त्यांना कळून जाईल की आता आम्हाला फॉर्म भरायला पर्याय नाही, फक्त एकच आहे तो म्हणजे अंगणवाडी सेविका, तिथून आणि तिथूनच फॉर्म भरायचं, बाकी ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, चला ताईनो दादा थांबतोय, काळजी करू नका. ठीक आहे, चला ठीक आहे, चला थांबतोय ताईनो, चला लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून द्या. आणि तुमचे काय प्रश्न, पैसे येणार आहेत, तुम्हाला काळजी करू नका, पैसे कुठे जाणार नाही तुमचे, सरकार तुम्हाला पैसे देणार आहे. ठीक आहे, हा हे सरकार देणार आहे म्हणतात तर देणार आहे तुम्हाला पैसे, पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. नवीन फॉर्म भरता येणार नाही, आता भरणं पूर्णपणे बंद. लाईक, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, चॅनल आहे, ते सर्व जॉईन करा, त्याची लिंक ऑलरेडी आपण